नमस्कार मंडळी आणि गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? आम्ही इथे एकदम मजेत आहोत आणि आज आम्ही निघालेलो आहोत फिरायला. तर सगळेच निघालोय. इथे राघव आणि राघवचे पप्पा आहेत आणि इथे शरद दादा आहे. नेहमीप्रमाणे बाहेर जाताना घेऊन जातात आम्हाला. तर आज आम्हाला आमच्या नातेवाईकांकडे जायचंय. तर आधी आम्ही तूप घ्यायला जाणार आहे डेरेमळ्यामध्ये आणि मग तिथनं पुढे जाऊ. तर तुमच्यासोबत शेअर करू आम्ही कुठे जाणार आहे. आणि गाऊ काय आली नाही, गाऊ विधीजवळ थांबली आहे, कारण तिला फिरण्यामध्ये जास्त इंटरेस्ट नाही, तिला विधी बरोबर खेळायचंय आणि आज शाळेतही नाही पाठवलं तिला.
ते काय ते कायचे वाटले एखाद्या वेळेस ओळखीत नाही मी, पण लई दिवस गाठ नाही भेट नाही जात नाही मी ते नाही ते.
आपल्याकडे असं तळ असतं मग.
नाही का आली होती त्याशी. मला वाट कुठे, मला वाट कुठे जायला म्हणलं ट्रॅक्टरला, म्हणलं तुला.
आलती ना.
आणि सुरुवातीला आम्ही बाळशीराम मामांकडे गेलो होतो. तिथे तूप घ्यायचं होतं. मी त्यांना आधीच सांगून ठेवलं होतं मला तूप हवं आहे दुबईला नेण्यासाठी, तर त्यांनी माझ्यासाठी बनवून ठेवलं होतं.
शेळ्या किती आहेत? 4-5 आहेत. चला.
गाय आहे तिकडे.
किती आहेत गाया?
25.
म्हैस किती?
म्हैस एकच आहे.
25 गाया? अयो.
त्या कार्नरला गोठा नाही दिसतो का तो आपल्यालाच आहे.
हा दिसलं माग
इकडं तळ्याच्या कोपऱ्याला इकडं वळायला कार्नर नाही का तो कार्नरला इकडे अंगून जो गोठा दिसतोय तो माझाच आहे.
तिकडं. हा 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 हा.
तिथं असेल.
गाय.
आणि यानंतर आम्ही गेलो होतो माझ्या मिस्टरांची आत्या म्हणजे माझ्या आत्या सासूबाईंकडे राजुरीला.
पहिल्या हे केल्याशिवाय कसं काय सांगू?
कोण कुठं आलो रे राघव? आजीकडं? बरं आहे ना? आधी आधी म्हणून फोन केला.
अगं जा आता मुंबईला, तर आता जर ते सांगतील तर जायते का काय, नुसती उठतीन जाते. मला मस्त माहिती
आणि आमच्या कडक आत्याबाई लय कडक येत. बरं आहे ना? लय कडक येत आत्याबाई, कामाला जातात अजून. आजीने लय चॉकलेट आणून ठेवलं. आजीला माहिती होतं ना राघव येणार आहे.
नाही बाय, मी अशीच आणली होती.
भजी आणू का दोन चार?
काय काय मोकळ्याच आहेत कुणी काही.
आणि यानंतर आम्ही गेलो राजुरीच्या आत्यांची मुलगी संगीताताई म्हणून आहेत, तर त्या जवळच राहतात तिथे आळ्याच्या तिथे. तर तिथे गेलो कारण त्यांच्याकडे मोठा गायांचा गोठा आहे आणि मी पाहिलेला आहे.
आत्याला बरोबर ओळखलं का?
नाही, चाल येऊ दे.
नाही काय करत ते.
नाही नाही, काय नाही करते.
कित्याचा येड आहे?
घेतलाय ना. काय रे बाळा, चावू नको.
ये. नाही नाही नाही, चाल आपलीच आहे, चाल. त्याला
पायाला काय झालंय तिच्या लंगत?
त्याच्या पायाला लागला असेल काही. हा चाल चाल, हा चाल चाल.
पाहुणे.
भाकर खाली नाही का तुला वाढेल?
प्राजक्ताचं झाड आहे ना, केवढी फुलं पडल्यात. पाहुणे घेऊन आले म्हणा.
पाहुणे घेऊन आले, पाहुणे आले.
मी म्हणलं बाहेर मनीषा बाई का आली रिक्षा दिसते आपली.
मी दाखवलं होतं ना व्हिडिओ, माग व्हिडिओ नाही सांगितलं होता.
ते का गाडी बघायला.
आपण आता एक जोडी ठेवली बघत आहे ते आपलं मागं मोहं बघत होतं.
हा,
हा बरं आहे तेच.
पावसाळ्याची ना, पावसाळ्याचा लय
पावसाळ्याचं राडाच होतं का. मग आता काय करता, होऊन दे मोर दे.
म्हणजे मच्छर होत असते नाही ना.
आम्हाला तिकून आता आता गाय दिसल्या तो कुठं होत्या गाय?
गाय इकडे
तिकडं होत्या.
इथं मोकळ्या होत्या, इथं मोकळ्या होत्या,
चराय गेले आता
हा,
इथं मोकळ्या होत्या.
तिकडे खादड घातली ना तिकडे.
बरं आहे ना. आता एक हे काय नाही गोळा करून
आता मग गवत आणायला कोण आहे? तेच आणतात का?
कालच भरायचं होतं पण पाऊस
हा
हा,
आला अचानक, मग ते राहिलं शेण भरायचं.
हो ना बाया.
तुम्हाला रोजच्या रोज भरायला लागत असं नाही तर 2 दिवसाला?
नाही, असं मोकळंच राहतात एकदम बरं येतो आम्ही ट्रॉलीत असं
नाही नाही, रोज काय
हा, त्यांचे पाय नाही अडकत ना.
कोणाला पाहिजे नाही काय. आता एकदा हे सुकलं का पर पूर्ण सुकं होते, पण आता पाऊस जर आला ना मग होतंय ओलं.
हा.
मग आता ट्रॅक्टरने एक ओढायचं.
मग आता खायला ट्रॅक्टरवरच आणतात का?
ट्रॉली ना भरायचं.
नाही, मुरगाच करून ठेवलाय.
करून डायरेक्ट खात
हा, आता नाही
आता का आता नाही
वैरण टाकी
टेन्शन.
चारा काढायचं सारखं.
आधी चारा काढायला गेले होते काहीतरी घेऊन, गाडा होता मला वाटतं.
हा हा, आता नाही चारा
आता गाडा बिडा सगळं बंद
हा,
वगैरे, आता डायरेक्ट मुरगाच मशीन.
करून टाक. आता डायरेक्ट खड्डे
आता जेवढं कमी काम करता येईल तेवढं कमी ना.
16 गाय आहे इथून.
हा काय, हा इकडून 16 तिकडून 16.
आता भैया बिया ठेवलाय. हा, मग भैया काम करायला. हा, ते काय आहे ना भैया ठेवलाय.
काय जोड पटवा एखादं मग एवढं नाही का, बरं झालं.
ठेवलाय आता महिना दोन नाही बाबी आहे त्याला स्वयंपाक करायला.
चला जेवण खावा आपण द्यायचं नाही. हा मग काय
त्यांना एक बाजू रूम आहे ना, मग स्वयंपाक वगैरे करतात ते तिथे राहते.
बरं आहे बरं आहे.
दोन्ही दोन्ही हा, चांगलं आहे बाहेर सगळं आहे. आता आपण फक्त एक बाजू बाहेर जायचं, बाकी सगळं काम करते.
गाय चांगले आहे, क्वालिटी भाजी
हो.
गायच बघून मेन आणणं गरजेचं आहे ना, आहे ना, त्यातलंच माणूस लागतंय ते.
हा, चांगले वेळ असले ना.
तुम्हाला आता भरपूर एक्सपिरियन्स भरपूर झालाय. काय कुणी असलं काय नसलं काय तुम्हाला माहिती आहे सगळं.
हा, आता ते नसले तरी मी आवडते तसं एक बाजूचं, पण तसं शक्यतो असतच ते घरी, तर थोडे दिवस चालून द्यायचं.
हा, हे मुरघास तरी सारखा बनवायला लागत असेल तुम्हाला, एवढा काय पुरतोय?
हा, एकच. हा, संपला का नाही बनवायलाच लागतो, हे दोन एक महिने दोन एक महिने संपतो.
हा, काय तर पुरा वर्षभर एकदाच वर्षाचा बन खराबही होत असेल.
खराब होतो ना मग जास्त
खराब होतंय मग.
हा, ताजा ताजा.
जास्त नाही ना बनवून ठेवता येत.
हा,
याच्यात काय
मकाचं करून ठेवलंय, त्याच्यात खड्डा भरून ठेवलाय. याला जास्त वेळ लागतो ना करायला, मग आपलं ते कमी बसतो, मग खड्डा जास्त एकदम.
याच्यामध्ये वरती ठेवायचा तर खाली ठेवायचा.
हा हा,
ते बरं आहे, टाइम लागतोय ना ते माणसं राहतात
हा,
हे कसं आता सकाळ माती एकदा काढली तेव्हा पाय आता अजून खाल्लं नाही, अजून खाय ना कुठे ठेवते.
बरं.
मच्छर बिच्छर नाही पण आहे ना? नाही, काहीच नाही.
ते आपल्यासारखंच वातावरण मावलं वातावरण.
मारायचं नाही. इथं नळ आहे नाही का? इकडून काय पाणी प्यायला येतात ना?
हा.
हा.
मोकळा सोडून दिल्या माहिती का
मोकळ्याच आहेत त्या आता पण.
आता खायला बांधले, एकदा खाऊन झालं का?
त्यांच्या घे हेड्या करून.
घेतलं नाही, बांधल्यात मला वाटतं ना आता.
सारा.
हा, आता बांधले.
हा, त्या येतात जागेवर खायला.
मग मोकळं असलं तर मारामारी करते इकडे तिकडे.
खायच्या टायमाला बांधून ठेवायचे आणि लगेच धुवायला सुरुवात करायची. आता मशीन करायची, लगेच धुवायला.
दोन टाइम.
हा, मग दोन टाइम दोनच लागत.
आता कमी काम आहे ना? कमी काम आहे आता.
हा.
आता यायला काय हरकत नाही मग तिकडं तुम्हाला. कधी आता उद्या या मग. इंग्लिश आहे का? इंग्लिश.
गपरे पाहुणे आहेत.
आत्या नाही येत.
येते आता तुम्हाला जायचंय का?
चला येऊ का?
तिथं तिथं
चला येऊ का?
चप्पलवर राहिली ना.
हा.
आणि यानंतर आम्ही गेलो होतो माझे सासऱ्यांचे मामा आहेत, तर मामांची मुलं आहेत, तर त्यांच्याकडे, कारण माझे सासरे आधी मामाच्या तिकडे राहायचे काही दिवस, तर त्यामुळे त्यांची खूप जास्त ओळख होती तिथे. सो आमच्या आत्या आहेत, तर त्यांनी आम्हाला नेलं होतं. आणि त्यानंतर तिथून आम्ही गेलो आमच्या दुसऱ्या आत्या सासूबाईंकडे, तर बोरचटे म्हणून आहेत बेल्ल्याजवळच, तर तिथे त्यांच्याकडे इंग्लिश कुत्रं देखील होतं, तुम्ही पाहू शकता.
काय दिलं रे आजोबांनी? काय दिलं आजोबांनी? खाऊ खायचे? खायचे तुला खाऊ? देऊ.
इकडे जमाले लगेच गेला पण कळते त्या कुत्र्याला तवाच कळते ते नाही माणसावरचा.
खाऊ दिला का रे आजोबांनी?
शरदचं पोर आता 3 वर्षात झाला असेल, किती वर्ष झाला?
खाऊ दिला आजोबांनी?
बालवाडीत जातोय.
बालवाडीत जातोय.
हा. आणि परी
तो 4 वर्षात झाला.
चॉकलेट
नाही, 3 वर्षाचा
तीनच
आणि आम्ही पण आणलेत
झाला.
वर्षाचा ना मग.
चॉकलेट तुम्हाला.
हा.
तेच ना मग. आता मी मागच्या वेळेस गेलो तेव्हा गेलो होतो ना तिथं.
हा, 3 वर्षाचं झालं ना आता.
ते खा, हे खा.
आत्ता बर्थडे केला.
तुम्हाला देतोय.
खा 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 खा.
हा.
दे खा. काय करा ना.
तो बारक्या
तिकडे जायचं.
नाही, नको चहा आता.
थोडा.
ते म्हणत लय चहा झालाय.
हा?
लय चहा झाला, जिथं जाईन ना तिथं चहा पितो.
नको नको, चहाच नको, लय चहा फार नको नको, उलटी होईल आम्हाला.
ते पाहुणं.
पाहुणे पण चहा पितो.
ते पाहुणं बळीचं यांचं.
एक तर
माहिती पाहिलं त्याने आता मला सांगितलं.
आई आहे पण ते नाही पेत चहा.
मावस भाऊ आहे त्यांचे जुने नाते.
ते नाही पेत. आणि आम्ही लय जागी.
ते म्हणतो बळी होता तो आमच्या यायचा. आणि गुरख्या मामा राहतोय ना, तिथे बळीचा मावस भाऊ का कोणी तो
हा. आहे.
तुम्ही करा ते आम्हाला जाऊन द्या, मग आम्ही लय चहा पिले
माणूस.
लय चहा पिले.
उलटी व्हाय.
थोडं पाणी झालं.
पाणी कसं पहिलं विहिरीचं पाणी असायचं ना.
ते चांगलं होतं.
हा, नाही, मळ्याच्या विहिरीचं पाणी बिणी उन्हाळ्याचं किती पाणी
लय भारी.
शिंदेच्या इकडून ना.
पोटच भरायचं पाणी पेल्यावर. हा.
आम्ही लय पाणी वाहिलं होतं शिंदेच्या इकडून.
मळ्या.